नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ह्या बाहीला जॉईंट कसा द्यायचा, जर तुमच्याकडे अशी डिझाईनची बाही असली वर्कवाली तर त्याला जोड कसा द्यायचा ते आज आपण बघणार आहोत. कारण प्लेन कापड जर असला तर प्लेन कापडाला तुम्ही एकाच बाजूला या बाहीच्या ह्या एकाच बाजूला तुम्हाला इथे जोड देता येतो, पण इथे डिझाईन असल्यामुळे हे दोन्ही बाजूला इथे जॉईंट कसा द्यायचा ते आज आपण बघणार आहोत. प्लेन कापडाला जॉईंट द्यायचं असेल तर ते सोपं असतं, कुठल्याही एका बाजूला इकडे तुम्ही कापड हा जॉईन करू शकतात, पण इथे आता ही डिझाईन असल्यामुळे आणि हा कापडसुद्धा हा एवढाच उरलेला आहे, तर याला जॉईंट कसा द्यायचा ते आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, याचा जो सेंटर आहे ह्या कपड्याचा इथे हा सेंटर काढून घ्यायचा आहे. आता इथे ही सेंटर लाईन आहे. आता हा कापड फोल्ड केलेला आहे आणि याची जी सेंटर लाईन आहे ही सेंटर लाईन आलेली आहे, ही इथे एक मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही जी बाही आहे त्या बाहीची ही अशी घडी घालायची आहे आणि हा जो सेंटर आहे तो सेंटर बरोबर इथे असा ठेवायचा आहे आणि मग ही बाही अशी ओपन करून घ्यायची आहे. आता इथे बघा, आपल्याला आता इथे एवढा जॉईंट द्यावा लागणार आहे. हे असं इकडे दोन्ही बाजूला एवढा जॉईंट द्यावा लागणार आहे. तर हे आता किती आहे ते मोजून घ्यायचं आहे. आता हे आहे 3 इंच आणि इकडे सुद्धा हे तेवढंच आहे 3 इंच, कारण आपण कापड सेंटरमध्ये ठेवलेला होता म्हणून. आता 3 इंच जर असेल तर अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन आपल्याला इथे 3.5 इंचचा कापड इथे जॉईन करावा लागणार आहे. सगळ्यात आधी मी इथे जे फोल्ड केलेलं होतं ते कट करून घेत आहे. आता हे दोन याच्यात झालेलं आहे. तर काय करायचं आहे जॉईंट देताना, आता अस्तर आपलं कंप्लीट आहे. अस्तर हे 1.25 मीटर ब्लाऊज पीसमध्ये हे अस्तर कट केलेलं आहे म्हणून अस्तरला काही जॉईंट द्यायची गरज नाही आहे. पण मेन फॅब्रिक कमी असल्यामुळे 1 मीटर आणि 10 सेंटीमीटरच कापड असल्यामुळे आणि हे 45 साईजचं ब्लाऊज असल्यामुळे इथे बाहीला कापड हा कमी पडलेला आहे. तर हे जे उरलेले कापड असतात त्याच्यामधून आपल्याला इथे 4 जोड इथे द्यावे लागणार आहेत. आता मी इथे कापड मोजून घेतलेला आहे.
आता हा 3.5 इंच कापड आहे आणि रुंदीला असा हा रुंदीला तुम्ही नंतर आपल्याला हे कट करता येतं म्हणून नंतर कट करू शकतो आपण. रुंदीला हे एवढं जेवढं आहे हे जेवढं काही येत असेल त्यानुसार तुम्हाला हे घ्यायचं आहे. तर आता जॉईंट कसा द्यायचा ते बघूया. आता ही बाही बाजूला ठेवायची आहे. आता जे नवीन शिकणारे असतात त्यांचा फार गोंधळ होत असतो जॉईंट देण्यासाठी. तर जॉईंट कसा द्यायचा आहे, आता इथे ही सरळ बाजू ही सुद्धा सरळ बाजू आहे, तर सरळ बाजूवर हा कापड असा ठेवायचा आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचा आहे. तर इथे मी पिनअप करून घेतलेला आहे, ही एक जॉईंट झालेला आहे. हे पिनअप करूनच ठेवायचं, नाहीतर नवीन शिकणाऱ्यांना फार गोंधळ होतो, कापड हा उलटसुलट जोडला जातो म्हणून. आता ही आहे ही सरळ बाजू आहे कपड्याची. तर काय करायचं आहे, ही फक्त इथे जोडताना जोड देताना उलटसुलट होऊ शकतं, म्हणून काय करायचं आहे, ही जी बाजू आहे ती आतल्या बाजूला अशी ठेवायची, ही अशी. आता इथे जसं जॉईंट झालं आहे तसंच मग इकडे सुद्धा हे असं जॉईंट होईल म्हणून. आता इथे परत एकदा बघा, आता हा वरचा जॉईंट झाला तुमचा जॉईंट कपडा, आणि पिनअप करून ठेवायचा आहे कारण नवीन शिकणाऱ्यांचा गोंधळ होत असतो जॉईंट देताना म्हणून. नंतर हा जो कपडा आहे, ही जी सरळ बाजू आहे ती सरळ बाजू खालची ही उलट बाजू आहे, ही उलट बाजू आहे आणि ही सरळ बाजू सुलट बाजू आहे कपड्याची, तर ती आतमध्ये अशी टाकायची आणि ह्याच्या लेवलला हे असं ठेवून इथे सुद्धा पिनअप करून घ्यायचं आहे. हे असं पिनअप केल्याने जॉईंट द्यायला सोपं होतं, उलट सुलट होत नाही, खालचं वरती वरचं खाली असं होत नाही. आता तुम्ही जर हे असं बघितलं हे असं, तर बरोबर ही सरळ बाजू आलेली आहे आणि इकडे सुद्धा ही अशी सरळ बाजू आलेली आहे. आता ह्या बाजूचं जॉईंट झालेलं आहे, ह्याचप्रमाणे इकडे सुद्धा हे असंच करायचं आहे. हा जो कापड आहे तो इथे ठेवायचा आहे, ही सरळ बाजू आहे तर ह्या सरळ बाजूवर ही अशी ठेवायची आहे आणि इथे सुद्धा पिनअप करून घ्यायचं आहे.
अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही. आता हे असं जॉईंट झालं, त्याच्यानंतर आता इथे खालच्या बाजूचा जोड देताना नीट लक्ष द्या, कारण तिथे गोंधळ होत असतो, उलट सुलट जोडलं जातं ते म्हणून. तर ही जी सरळ बाजू आहे ही कपड्याची सरळ बाजू आहे आणि ही उलट बाजू आहे. तर ही सरळ बाजू जी आहे ती याच्या खाली अशी ठेवायची आहे, ही अशी, आणि मग हे इथे पिनअप करून घ्यायचं आहे. आणि मग ह्या तुमच्या दोन्ही बाह्या जोडून होतील. आता इथे सिलाई घ्यायची आहे, इकडे सिलाई मारायची आहे आणि इकडे सुद्धा सिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे सुद्धा तेच करायचं आहे, इथे सुद्धा इथे सिलाई घ्यायची आहे, इथे सिलाई घेऊन मग तुमचं हे कापड असं दिसणार आहे, हे असं दिसणार आहे. आणि हे सुद्धा बरोबर इकडे हे असं केल्यावर बरोबर ही सरळ बाजू आणि ही सरळ बाजू अशी जॉईंट होणार आहे. सगळ्यात आधी मी आता हे जॉईंट करून घेत आहे, हे सुद्धा जॉईंट करून घेणार आहे. आणि मग आता याला अस्तर कसं जोडायचं ते बघूया. पहिल्यांदा मी इथे सिलाई घेत आहे आणि मग इथे सिलाई मारून घेणार आहे. तर इथे मी सिलाई मारलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता किती मार्जिन घेतलेलं आहे. तर एवढं मार्जिन घेऊन आता इकडे ही तुम्हाला सिलाई दिसत असेल, एवढं हे मार्जिन घेऊन सिलाई इथे मारलेली आहे. ह्याचप्रमाणे इकडे सुद्धा तेवढंच इथून सुरुवात केली सिलाई मारायला आणि इथेपर्यंत सिलाई मारलेली आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला दाबटीप द्यायची असते. तर दाबटीप देताना हा जो जॉईंटचा कापड आहे त्या बाजूला दाबटीप द्यायची आहे. हा कापड असा करायचा आहे आणि हे जे सिलाई मार्जिन आहे हे ह्याच बाजूला ठेवायचं आहे. आणि मग दाबटीप ही ह्या कपड्यावर घ्यायची आहे. जो आपण जॉईंट दिलेला आहे हा, हे जे सिलाई मार्जिन आहे ते ह्या जॉईंटच्याच बाजूला राहू द्यायचं आहे, जॉईंटचा जो कपडा आहे त्या बाजूला. आणि ह्या इथे बरोबर ह्या कपड्यावर इथे सिलाई घ्यायची आहे, एक सिलाई मारायची आहे अशी, जशी की मी इथे ह्या दुसऱ्या याला इथे मारलेली आहे. तुम्ही इथे बघू शकतात, हे बघा ह्या इथे ही सिलाई मी मारलेली आहे. आणि हे जे जॉईंटचं कापड होतं ते सिलाई मार्जिनचं कापड ते ह्या कपड्याच्याच बाजूला इकडे ठेवलेलं आहे आणि इथे ही एक दाब सिलाई घ्यायची आहे. आता इथे सुद्धा मी ह्याप्रमाणे इथे दाब सिलाई मारून घेते आणि मग याला बाही अस्तर कसं जोडायचं ते आपण बघूया. आता इथे सुद्धा जशी दाबटीप घेतलेली आहे तशी इथे सुद्धा ही दाबटीप मारून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, ही जी बाजू, ही सरळ बाजू ही अशी ठेवायची आहे खाली आणि याची सरळ बाजू ही अशी वरती ठेवायची आहे. आता इथे आपण सेंटर काढलेला होता, हा जो पॅटर्न आहे मधला त्याचा आपण हा सेंटर काढलेला होता, हा सेंटर काढलेलाच होता आपण. तर तिथे ह्याचा जो सेंटर आहे तो येईन ह्याप्रमाणे इथे ठेवून, हे असं इथे ठेवून मग हे जोडायचं आहे. आता काय करायचं आहे, ही जी बाही आहे ही फक्त खालच्या बाजूला ठेवायची अशी, ह्याप्रमाणे तुमच्या दोन्ही बाह्या ह्या जोडल्या जातील. आता इथे हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. नवीन शिकणाऱ्यांचा नेहमी इथे बाहीला अस्तर जोडताना गोंधळ होत असतो, तो गोंधळ होऊ नये म्हणून काय करायचं आहे, आता इथे हे जे अस्तर आहे त्याची घडी घालायची आहे आणि हा जो खोल भाग आहे हा फ्रंट बाजूला पुढच्या भागाला जोडला जातो, तिथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इकडे सुद्धा हे याची घडी घालून जो खोल भाग असेल, आता इथे हा खोल भाग आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ बाजूने ठेवायचं आहे आणि हा बाही बॉटमचा भाग आहे आणि हा वरचा भाग आहे. तर हे दोन्ही बाही बॉटम समोरासमोर येतील, जे काठ असतात बाहीचे ते समोरासमोर येतील, ह्या पद्धतीने हे असं ठेवायचं आहे. आणि मग त्याच्यावर अस्तर ठेवताना काय करायचं आहे, हा जो खोल भाग आहे कोणत्याही बाजूला ठेवा तुम्ही, ह्या बाजूला ठेवला, ह्या बाजूला जर खोल भाग इथे आलेला आहे पुढचा भाग फ्रंट साईडचा बाहीचा, तर हा जो आहे तो सुद्धा ह्याच बाजूला यायला पाहिजे. ह्या पद्धतीने हे असं तुम्ही सेट करायचं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, इकडे जर फ्रंट साईड आलेली असेल तर इकडे सुद्धा फ्रंट साईड यायला पाहिजे, किंवा ती जी बॅक साईड आहे जर तुमची इकडे बॅक साईड आलेली असेल, ही बॅक साईड इकडे आली असेल तर ही बॅक साईड सुद्धा तुमची ह्या इकडेच यायला पाहिजे, इकडेच यायला पाहिजे. तुमचं आता लक्षात आलंच असेल की हे बाहीला मेन फॅब्रिकला हे अस्तर कसं जोडायचं. कुठलीही जी बाजू आहे पुढची किंवा मागची ती बरोबर अशी समोरासमोर दिसायला पाहिजे. ही फ्रंट साईड, ही बॅक साईड आहे, सॉरी ही बॅक साईड आहे तर ह्या बॅक साईडच्या समोरच इथे बॅक साईड यायला पाहिजे. आता ती फ्रंट साईड आहे तर फ्रंट साईडच्या बाजूलाच फ्रंट साईड यायला पाहिजे. ह्या पद्धतीने हे अस्तर सेट करायचं आहे. हे जर लक्षात घेतलं तर तुमचा गोंधळ होणार नाही.
ह्या पद्धतीने तुम्ही हे अस्तर जोडू शकतात. आता हे अस्तर कसं जॉईन करतात त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, तो तुम्ही बघा. आता इथे हे आणि हे जी फ्रंट साईड आहे ती अगदी समोरासमोर आलेली आहे. याप्रमाणे हे सेट करायचं आणि मग इथे जोडायचं, सिलाई मारायची पाव इंच किंवा अर्धा इंच जेवढं मार्जिन तुम्ही घेतलेलं असेल तेवढं. त्याच्यानंतर मग ते अस्तर जे आहे ते हे असं खालच्या बाजूला उलटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हे समजलंच असेल की अस्तर हे कसं जोडतात आणि बाहीला जर अस्तर कमी सॉरी मेन फॅब्रिक कमी पडत असेल तर ते कसं जोडतात डिझाईन असेल तर. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे ही अशी सिलाई मारून घेतलेली आहे आणि मग काय करायचं आहे, इथे दापटीप द्यायची असते. दापटीप देताना हे जे कपड्याचं मार्जिन आहे ते ह्या बाजूला ठेवायचं आहे, हे जे अस्तरचं कापड आहे त्या बाजूला. आणि मग ह्या इथे सिलाई घ्यायची, अस्तरच्या कपड्यावर इथे सिलाई मारायची आहे आणि त्याच्यानंतर मग हे खालच्या बाजूला हे असं उलटून घ्यायचं आहे. उलटवल्यानंतर मग इथे जॉईंट करून आणि मग जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने हे असं जोडायचं असतं. आता मी इथे याला दापटीपसुद्धा घेतलेली आहे आणि जोडून घेतलेलं आहे. आता इथे हे जॉईंट झालेलं आहे आणि मग इथे सिलाई घेऊन किंवा हाताने सुद्धा हात सिलाई करून तुम्ही इथे एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने हे अस्तर जोडायचं.